Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी वाळवा परिसरातील लोकांनी तसेच रुग्णांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आरोग्य तपासण्या करून घेतल्या. आरोग्य शिबिराच्या उद्घाटन शिबिरासाठी आलेल्या रुग्णांच्या व शिवसेना नेते गौरव नायकवडी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, हुतात्मा बझारचे चेअरमॅन दिनकर बाबर, हुतात्मा बँकेचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, सरपंच संदेश कांबळे, वसंत वाजे, पोपट अहिर, पैलवान नंदू पाटील, अमोल पडळकर, पालम मोमीन, पोपट भानुसे, गणेश माळी, सतीश पाटील, अमीर हवलदार, स्नेहल नायकवडी, आशा कदम, शाहीन वलांडकर, अत्तार मॅडम, तेजस्विनी पाटील, नंदा चव्हाण, उमेश घोरपडे, किरण चव्हाण, संजय अहिर यावेळी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदेश कांबळे यांनी केले. यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आरोग्यदूत आहेत. त्यांनी हजारो लोकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी व शिवसेना वैद्यकीय कक्षातून मदत केल्याचा तसेच ते दिलदार मनाचे व्यक्तिमत्व आहे असा उल्लेख केला आहे. उमेश कानडे यांनी मनोगत व्यक्त केले तसेच सनी आहिर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे संयोजन इसाक वलांडकर, पांडुरंग माळी, आदित्य मुळीक, शरद पवार, अजित घोरपडे व नंदू गावडे यांनी केले आहे.